आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शरद मोहोळ खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि कुख्यात गुंड गणेश मारणेला संगमनेर परिसरातून ओला उबेर गाडीतून जात असताना ताब्यात घेतला आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गणेश मारणेचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. शरद मोहोळ खून प्रकरणात गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आतापर्यंत 15 जणांना अटक केली. गणेश मारणे हा गेल्या काही दिवसांपासून फरार होता. त्याच्या मागावर गुन्हे शाखेचे पोलीस होते. अखेर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याचा नाशिक येथून पाठलाग सुरू केला. एकूण 3 पथके त्याचा पाठलाग करीत होते. अखेर त्याला संगमनेर परिसरातून ताब्यात घेतलं आहे. त्याच्यासह त्याच्या साथीदारांना देखील गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलीस आयुक्त रितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रामनाथ पोकळे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कामगिरी केली आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी 2/2024 दिनांक 5/1/2024 रोजी 302 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये शरद मोहोळ याचा मृत्यू झाला होता. त्या दरम्यान आम्ही गुन्हे शाखेने आजपर्यंत या गुन्ह्यामध्ये जवळपास 15 आरोपींना विठ्ठल शेलार सर आम्ही अटक केलेले आहे. त्याचबरोबर जो याच्यातला आरोपी आहे, जो पाहिजे आरोपी आहे गणेश मारणे, तो काही दिवसापासून बाहेर होता. त्याच्यामध्ये आपल्या गुन्हे शाखेची जवळपास 8 पथके त्याच्या मागावरती होती. ज्याप्रमाणे आपल्याला जी माहिती भेटली त्याच्यामुळे आपली पथकं ही तुळजापूर, बँगलोर, श्रीशैलम, रामेश्वर, केरळ, ओरिसा आणि त्याचबरोबर केरळ या ठिकाणी आपली पथकं आपण पाठवली होती. ज्या ज्या वेळेस आपली पथकं त्या ठिकाणी जात होती, पोहोचत होती, त्यानंतर आरोपी हा पलायन करत होता. आणि आज रोजी आपल्याला आरोपीची ही कॉन्क्रीट माहिती जी प्राप्त झाली की नाशिक या ठिकाणी आरोपी आहे. त्याचबरोबर आपली 3 पथकं ही नाशिकच्या दिशेने आपली रवाना झाली होती. संगमनेर च्या पासून ते स्पाइन रोड, नाशिक रोड, भोसरी इथपर्यंत आपल्या पथकांनी त्याचा पाठलाग केला. त्याचबरोबर समोरच्या एका पथकाने त्याला इंटरसेप्ट करून आपण गणेश मारणे व त्याच्यासोबत 3 इतर त्याच्या साथीदारांना आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याचबरोबर गणेश मारणे याला आपण अटक केलेली आहे.
सर, अटक केलेल्या आरोपीचा रोल काय आहे नेमका?
याच्यामध्ये आता आपण आज आता आपण त्याला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर आपण कोर्टामध्ये उद्या त्यांना प्रोड्यूस करणार आहे. त्यानंतर आपण त्याचा जो काही रोल आहे तो आपल्याला जे
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, संगमनेर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.